खानापूर समर्थ इंग्रजी शाळेत प्रारंभोत्सव उत्साहात. खानापूर शहरातील समर्थ इंग्रजी शाळेत सन दोन हजार चोवीस ते पंचवीस सालातील शाळा प्रारंभोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी समर्थ इंग्रजी शाळेचे सेक्रेटरी डॉक्टर डी ई नाडगौडा होते. प्रारंभी प्राचार्या सौ दिव्या नाडगौडा यांनी प्रास्ताविक उपस्थितांचे स्वागत केले. यावेळी शाळेत नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे पुष्पवृष्टी करून स्वागत केले. यावेळी दीप प्रज्वलन करून व सरस्वती फोटो पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी बोलताना सेक्रेटरी डॉक्टर डी नाडगौडा म्हणाले की, सन दोन हजार चोवीस ते पंचवीस सालात आमच्या शाळेत पहिली ते दहावी वर्गासाठी पन्नासहून अधिक नवीन विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतलाय. याचबरोबर पहिल्या वर्गासाठी विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला. या सर्व विद्यार्थ्यांना नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना ते म्हणाले की, शिक्षकांनी विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष देऊन विद्यार्थ्यांची प्रगती साधावी व शाळेचा निकाल चांगला लावावा, शाळेचे नाव उज्ज्वल करावे असे आवाहन केले. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांना पुष्पवृष्टी करून शुभेच्छा दिल्या, तर शिक्षकांना गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. यावेळी विद्यार्थी व शिक्षक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्राचार्य दिव्या नाडगौडा यांनी मानले.
आता तुम्ही टीचर्स आहे, मी एक डॉक्टर आहे. माझं प्रोफेशन बोलणं हा माझा प्रोफेशनच नव्हे. तुमच्यासमोर बोलायचं माझं प्रोफेशन नव्हे. खरं का मला एखाद्या गोष्टीची आवड आहे, मी इथं आलोय आणि त्या आवडीमुळे आलोय. तसं तुम्ही इंग्लिश बोलणं ही तुमची आवड तयार करून घ्या. इंग्लिश बोलायला आवड. मारून मुटकून एखादा मुलगा शाळेत आला शिकत नाही, तसं तुम्ही शाळेत येता त्यावेळेला मी काहीतरी मुलांना आज वेगळं घेणार, चार सेंटेन्स त्यांना चांगले शिकवणार, चार शब्द एक्स्ट्रा त्यांच्याकडून शिकवून घेणार, त्यांना इंटरॅक्शन करायला लावणार, हे असायला पाहिजे. आपलं लहान मुलगा ज्यावेळेला घरी असतं त्या आई म्हटलं तर आम्हाला अ म्हटलं, ब म्हटलं, बा म्हटलं, आ म्हटलं, प्रत्येक शब्दाला आई वडील कसं ॲप्रिशिएशन करतात, तसं शाळेतलं एखादं मुलगा असं जर काही करत असेल तर आपण त्याला ॲप्रिशिएट करायला पाहिजे. इवन दो हे मुलांच्या बाबतीत, शिक्षकांच्या बाबतीत पण काही ना इंग्लिश बोलताना थोडंसं अडखळ येईल, तर slow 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 sentences करत चला. आणि प्रिमायसिसमध्ये हंड्रेड पर्सेंट इंग्लिश असं नको, खरं फिफ्टी फिफ्टी ह्या वर्षी चालू करा. फिफ्टी फिफ्टी पर्सेंट तुमचं मडकू तर राहू देत. इंग्लिश काढलं म्हणजे इंग्लिश. आमचा मोटो काय आहे? मुलांना इंग्लिश मला शिकता आलं नाही. I am lacking, I am facing the problems. If I talk I talk English then I will go, म्हणजे भरपूर पुढे गेलो असतो, अमेरिकेला जा गेलो असतो.
तर असं न होता, आणि आता माझं वय पन्नास आहे, आता काही करू शकत नाही. म्हणजे मला अजून ह्याच्यामध्ये काय पुढे जायचं असेल तर ते करता येत नाही. त्यासाठी तुमच्याकडे अजून टाईम आहे, तुम्ही मॅक्झिमम एफर्ट्स घ्या, अजून तुमच्याकडे टाईम आहे म्हणून. Okay, thank you. माझ्या सर्व गोष्टी तुम्ही व्यवस्थित ऐकल्याबद्दल वन्स अगेन thank you. आणि तुमचं सगळ्यांचं समर्थ मॅनेजमेंट आणि समर्थ स्कूलच्या तर्फे सगळ्या शिक्षकांचं या ठिकाणी मी स्वागत करून मी माझे दोन शब्द संपवतो. Thank you.